उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis हे केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha यांच्या भेटीला गेलेत. कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर दोन्ही नेत्यांमध्ये सध्या चर्चा होतीये अशी शक्यता वर्तवण्यात येते. राज्यातल्या राजकीय घडामोडींवर या भेटीमध्ये चर्चा होतीये. या क्षणाची महत्त्वाची बातमी. नॅशनल न्यूज एडिटर पुढारी न्यूजचे प्रसन्न जोशी सध्या आपल्यासोबत आहेत. प्रसन्न, नेमकं काय या भेटीतून अपेक्षित आहे?
अमोल, उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis Amit Shaha ंची भेट घेतील अशी माहिती आपल्याला मिळते. ही भेट थोड्याच वेळात होऊ शकते. ते आता इथे दिल्लीमध्ये रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीद्वारे आयोजित सुशासन महोत्सवासाठी ते आले होते.
हो,
त्यानंतर ते तिथे गेल्याची माहिती आपल्यापर्यंत येते. जसं तू आता उल्लेख केलास त्याप्रमाणे ऑब्व्हियसली सध्या जे महाराष्ट्रात घडामोडी गेल्या काही दिवसांपासून चाललेल्या आहेत, त्यामुळे गायकवाड शूट प्रकरण असो किंवा घोसाळकर हत्येचं प्रकरण असो, हे मुद्दे असतील किंवा अगदी ताज्या ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्या संदर्भातली माहिती देण्यासाठी आणि याबद्दल चर्चा करण्यासाठी Devendra Fadanvis हा विषय तिकडे त्यांच्यामध्ये बोलण्यामध्ये येऊ शकतो याची शक्यता आहे. मुख्य म्हणजे आता आपल्याला कल्पना आहे की आता फक्त 2-2.5 महिन्यांवरती निवडणुका आहेत आणि भाजपासाठी महाराष्ट्र हे उत्तर प्रदेशानंतरचं फार महत्वाचं राज्य आहे.
खरंय,
कशा प्रकारे परसेप्शन तयार होत आहे हे फार महत्वाचं ठरणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या बाबतीत आता जोरदार प्रयत्न करत आहेत भाजपच्या या गोष्टी सगळ्या समोर आणण्याच्या दृष्टीने. त्या पार्श्वभूमीवरती रणनीती काय असावी आणि या सगळ्या गोष्टींना कशा प्रकारे टॅकल केलं जावं हा यामध्ये मधला मुद्दा असेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आताच्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाबद्दल ज्या प्रकारे विरोधकांकडून रान उठवलं जात आहे त्याला कशा प्रकारे प्रत्युत्तर दिलं जाऊ शकतं ते या भेटीनंतर आपल्याला बघावं लागेल.
निश्चित.
अमोल.
धन्यवाद प्रसन्न या सविस्तर माहितीबद्दल.